हरी हरी. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रा, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्यरासे. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी. भावार्थ रामायण अंतर्गत अयोध्याकांडातील बारावा अध्याय सुरुवात आहे. भरताचे वनप्रयान व गुहकाची संवाद ह्या अध्यायात संवाद चालू आहे. हरी हरी. श्रीरामचंद्राय नमो नमः. झालिया जनक निवर्ती जननिवर्ती पुन्हा प्राप्ती मध्ये रात्री. कैकेयी भरता प्रती बोले उपपती ते ऐका. उठोन या पुत्रासी कैकई बुद्धी सांगे त्यासी. राम गेला वनवासी तो का करीसी शोक त्यांचा. रांडवे बायलेचे परी रडता न लाजसी सभे माझारी उठ वेगी धीर धरी. अयोध्येमध्ये अयोध्येचे करे निजराज्ये मुख्य ज्येष्ठाचे निजराज्ये ते म्या संकटे साधिले तुझ. शेकी न मानिसी तू मज नाचरीसी भोजे वना जावया. आयुष्य सरल्या निमाला पती पित्राज्ञेने वनवासा रूपती तो दोष ठेविसी मज प्रती निजा स्वार्थी नेनसी.
मुळी लागोनी संसारी सापत्ने ते तव मुखे वैरी ते तुझ सांगे निर्धारी वेदशास्त्र संमत. दिती आदिती दोघी सवती एक पित्याची संतती देवा दैते वैर प्राप्ती निजगाती वीर वीरा. येची आर्थी यदयुक्ती ब्रह्मदार बृहदारण्ये प्रश्न प्रथम श्रुती देव दैते वैर होती श्रुती समंते अवधारा. सापत्न्या माझी अति प्रीती काहीच वेदशास्त्रार्थी गरुड सर्पावे वैर प्राप्ती ते नहे ते निजबंधू. आय ऐक माझी निजयुक्ती त्वा न जावे वना प्रती आणोनी वशिष्ठादी ऋषी पंक्ती घेवी राज्य प्राप्ती अभिषेकी. भरता तू तव सभागे पूर्ण भागे वनवासा गेला लक्ष्मण. तो जरी येते असता जाण करिता कंदन राज्यलोभी. मी सांगते युद्धे कुण तू होई राजा संपूर्ण युवराजा करी शस्त्रगुण माझे वचन प्रतिपाळी. ऐकोनी मातेचे वचन भरत कोपला संपूर्ण कोपा माझी आले रुदनाती उद्विग्नानुतापी. घायावरी हनिजे लाता तैसा पाड झाला भरता. म्हणे तू तव नहेसी माझी माता पापरूपता संपूर्ण. निजपती निमाल्याचे तुझ अनुमात्र दुःख नालाज. ज्या राज्य भोगाचे सुख भोगाती निर्लजे नाचसी. तुझ्या ऐकोनी वचनार्था म्या द्वैसावे श्री रघुनाथा सोजना देवनी दुःख वार्ता नरक पाता सोय जावे. निज मातेचे हितोपदेश वाक्ये रौरवा जावे आवश्यक पूर्वजा नावे नरका देख द्यावे दुःख जनासी. निजपतीची घातकिनी श्रीराम द्वेषाची संवादनी सुरदासी दुःखकारिणी. जाय पापिने अति निंदे जळो तुझे काळे मुख. श्रीरामासी दिदले दुःख तुझे मजला नाही सुख जगा सुख तुझे नी. बंधू नय निज माता वधू नय निज माता या लागी चुकलो तुझ्या घाता तुझे निमज दुःखावस्था. श्रीराम दशरथा बिघडविले तुझ पाहता सन्मुख मज वाटे परम दुःख नको दाखवू काळे मुख. निंदे निशेष अति नष्टे. भरत कोपोनी आभारी निर्भच्छोनी नाना परी कैकई घातली बाहेरी तिचे निकरी अति दुःखी. जिचे अंतरळा राघव ते माता नहे महालाव. जगीचे निंदे नाव दुःख होते कैकई.
श्रीराम भरताचा पिंड एक एका पिंडाचे दोघे देखे रे राचे मानिती दुःख परम सुख रे रा रे राचा जीव प्राण रे राचे जीवन रे राचे समाधान सुख संपन्न राम भरत. भरतासी श्रीरामाचे सुख श्रीरामी भरताचा हरिक एकमेका दोघे कैकई मूर्ख तिने आठविता श्री रघुनाथ परम सुखे सुखावे भरत नाही राज्य लोभाचा स्वार्थ परमामृत श्रीरामी. श्रीरामाच्या पाया परते परम सुख नाही भरता ते या लागी त्या जोनी राज्या ते श्रीरामा ते भेटो निये. देव दैत्य वैरी तंड त्याचा नव्हे एक पिंड. राज्य लोभे दुःख उदंड वैर प्रचंड अखंड वैर विराम. भिन्न भिन्न पिंड उत्पत्ती गरड सर्पा गरुड सर्पा वैर प्राप्ती तैसे नाही श्रीराम व्रती. चौघेही होते एक पिंड. सौमित्र भरताने शस्त्रगुण चौथा जाण रघुनंदन चारी मूर्ती श्रीराम पूर्ण. यो संपूर्ण या नाव चौघेही बंधू भिन्न भिन्न व्यक्ती चारी मिळोनी श्रीराम मूर्ती. युव युव संतुष्टे याते मनती आगमार्थी वेद व्यक्त. आईसी एक आत्मता ती प्रीती भेटू पाय श्रीराम मूर्ती उदया येताची गवस्ती निज गमनार्थी उद्धत. पाचारोनी प्रधान म्हणे सिद्धवेगी करा सैना भेटावया रघुनंदना जाणे वना निश्चित. वशिष्ठ येऊनी आपण पावया भरताचे मन मने पुत्र धर्माचे लक्षेन निजवचेन बोलत. तुम्हाही तरी चौघेही पितृभक्ता ज्ञानी म्हणून गेला दशरथ राज्याभिषेकावा भरत श्री रघुनाथ वनवासी. तुझे मातेचे वरदान तिचेही मागणे हेची जाण भरतासी राज्याभिषिंचन रघुनंदन वनवासी. श्रीराम पितृवचन विश्वासी वेगी गेला वनवासासी तुई पाळी पितृवाक्यासी अभिषेकासी अंगीकारी. श्रीरामाभिषेकावया निर्धारी पूर्वी केली होती सामग्री ती सिद्धाये माझ्या घरी तू अंगीकारी अभिषेका. पितृवचन उल्लंघिता वसे पाविजे नरक पाता आग्रह न करावा भरता तुझ मी आता अभिषेकी. ऐकोनी भर ऐकोनी वशिष्ठाचे वचन भरत पडिला मूर्छापन दीर्घ मांडिले रुदन आक्रंदे पूर्ण बोलत.
कैकई हरिके झाली रांड, जळो तिचे काळे तोंड, वनवासाचे पाखांड तिनेची वितंड वाढविले. कैकई केवळ परम नष्ट, बाके गोविले पती वरिष्ठ, तिचे मागणे पाप स्पष्ट, तो राज्यपट मी ने घेईन. किती पाशी माझे मन वाच वांचोनिया रघुनंदन, अभिषिंचन मी न घेई. श्रीरामासी सांडो निवनी, जरी मी बैसलो अभिषिंचनी, तरी मी झालो मद्यपानी. मात्र गमनी अति नष्ट. तुझे शिवोनिया चरण, पुरी वाहिली श्रीरामाची आन, तेची माझे अति प्रमाण, पुढती आपण पुसावे. म्हणून चरणी ठेवला माथा, येथो निमागुती गुरुनाथा, राज्याभिषेकाची कथा मजई आता न पुसावी. ऐकोनी भरताचे वचन, वशिष्ठ झाला सुख संपन्न, हृदय धरिला लिंगुन, मने अति सज्ञान तोषी. तुझ्या सये घेऊन माता भेटी येईन मी रघुनाथा. भरते चरणी ठेवला माता सौभाग्य आजी माझी. सद्गुरु झाला सुप्रसन्न भरते टाठिले निशान, सैना सनद्ध करा संपूर्ण. शीघ्र गमन वनवासा हरिके नाचत भरताजी देखेन श्री रघुनाथ. माझे पुरतील मनोरथ करत कार्यार्थ मी होईन. श्रीराम भेटावया तत्काळी भरत निघाला से सदळी, नगरी हर्षे पिटली टाळी, वना सकळी निघावया. होईल श्रीराम दर्शन उद्यमी चालती संपूर्ण, उभय लाभी ठेवनी मन निघाले जन अयोध्येची. वाणी सिद्ध केले पसारे, वाणे सिद्ध केले पसारे, सोनी सोनार जोशी व्यवहारे. दुसरी दिंडी घेतली थोरे गोळे खिल्लारे थापटिली. चालल्या पक्वान्न परवडी, दू दुधा दह्याच्या कावडी, तेलिये घेतल्या तेलाच्या जोडी, कापड गोडे चाट्यांची. तांबोळी बांधली आठणी, ब्राह्मणी बांधली धो धोटकी, माय बापा माय बापा न पुसता एकी, चोरोनी मार्गी लागली एक. पुत्रा लागी धावे माता, स्त्री पुत्रा लागी निघे पिता, पुत पुतण्या लागी धावे चुलता, श्री रघुनाथा पाहोया.
भाडाईत भारवाहक ओढे शिंपी नटनाटक मणिक जळक नापिक जळ जळतारक निघाले. सुतार शस्त्रकार जुकार मार्गी विका विकरा होया पार. घेऊनी चालले पायात पानार भार. मोची चांबार चालले सकुटुंब निघाले. समस्त भाडे न मिळे देता अर्थ एक म्हणती निघा त्वरित. दुरी भरात अंतरला. घरी राखण न राये कोणी निघती रे राव वरी रुसोनी श्रीराम पावया नैनी उल्हास मनी सर्वाच्या. खरावरी वळ भवनी हा हर्षे निघाल्या कुलाल पत्नी श्रीराम देखावया नैनी अपमा अपमान म्हणी सुखे साथी. अवघ्याई पुढे भाडे करी नेले गाडे राजस ठणकती बापुडे त्यापासी बाडे जोडावया. निघाले दिवजाचे संभार संन्यासी चालले अपार नागवे चालले दिगंबर श्रीरामचंद्र पावया. श्वेत वारुयुक्त रथ त्यावरी हर्षे बैसे भरत शस्त्रगुणे प्रेरिला रथ श्री गुरु श्री रघुनाथ भेटावया. पालखी माझी कौशल्या वावनी आणि सुमित्रा दुसरी जननी गाल्या येरई राजपत्नी श्रीराम दर्शनी उद्धत. कैकई माता नयनी सेस तिशी झाले परम दुःख. ना राम राव ना भरत देख काळे मुख केवी दाऊ. वशिष्ठादी ऋषी समस्त महंत प्रधान आणि सुमंत यासी देवनी उत्तम रथ त्या समवेत निघाले. षष्टी हायन भद्रजाती दहा सहस्त्र मत हस्ती घंटा गागऱ्या पताका भोवती दुई बागी सोबती. भरताच्या अतिरती महारथी साठी सहस्त्र भद्रजाती भरत पाठी सी धावती रथ घडघडती सायुधे. रथाच्या गती विगती एका परिषेके धाविती त्या माझे धनुष्याची पती शस्त्रगती साटोपा. शतसहस्त्र जुता सुजाती वारू निघाला वीरांचा संभारू. नानालंकारी मनोहर करीते दुर्धर सिंहनाद. वारवा बाणली मोहाळी अंग टोप रागावळी पाखरा जळकती ते जाळी महाबळी आरुडले. वारू तीन पायावरी नाचती हो हो मामा जी जी करते. दावणी अंतराळी गती वारू थापटते महावीर. कातिया त्रिशूळ तोमर भिंडीमाळा चंडू चक्र गदा मुदगल लोहडी थोर थोर आले मोगर पायाचे. खेटक भाले जिया पार पिंग पिलंगती पायाचे मोगर गरजत आले परमसुर.
मल दुर्धर तळपती शेळी सावळी शक्तियुक्त अलंगाईत बाणाईत कोय कोयते काराद्भुत कटारास्त्र लघुवेगी आडाऊ ओढणे थळकती तळवे त्या माझी तळपती हैकार थरका थैकार पै देती वीर गर्जती पायाचे चतुरंग सैन्य संभार राघव सैनाती दुर्धर भरत चालिला सत्वर लाग लाग जेर वाद्यांचा कुराडे कात्या कोयते हस्ती भारा भारा पुढे वने छेदिती माती कामे नेनो किती भूमी सज्जिती चालावया भर भा भरत चालिला ती दुर्धर ठाक ठाकले भागीरथी तिर देखो निभरताचा भार गुहक थोर क्षोभला कैसा राजलोभाती दुर्धर सख्या बंधूस पाडले वैर भरते सजो निभार श्रीरामचंद्रा मारू जातो माझा स्वामी श्री रघुनाथ याचा हा करू पाये घात मीरणी भांडी भरत सेना समज छेदीन. श्रीराम माझी माता पिता श्रीराम माझा श्रुत भ्रता श्रीराम सद्गुरु निजात्मता श्रीराम तत्वतात्मा माझा त्याचा करावया घात सैन्यसी जातो भरत त्याचा करीन मी निपांत श्रीराम भक्त ते सत्ते श्रीरामाचा मी मेट करी. ठेविला गंगातीरी भरत येऊनी कैसे परिपती परतिरे उतरेल. निषादासी सांगे गुहक जरी भरत येईल सरसकट दृढ राखावे गंगा तटक गंग उदक शिवनेदी हे जरी आले युद्धासी तरी मी ख्याती लावीन त्यासी दंडमुंडांकित प्रतविसे क्षणार्धेसे मी करीन. मारीन रथवाजी कुंजरणी मारीन नरवीर वातीला शुद्धाचे पुरतैसे क्षत्र करीन. श्रीरामाच्या निज कार्यार्था निशेष व्यंचिन जीविता येथोन या पुढे भरता त्या सर्वता जाऊन दी. निदळे निषाद निशंक मिळोनी निज कटक सनद स्वे गुहक सैना सन्मुख पै आला. भरतासी सांगती सैनिक युदासी आला से गुहक धरोनी गंगेचे तटक गंग उदक शेवू नेदी. एक म्हणती राजा निमाला निशंक म्हणून आम्हासी पारका झाला गुहक तहाना फुटला ती लोक गंगोदक स्पर्शे नेदी. गुहक बापुडे ते किती त्यासी क्षणार्धे लावीन ख्याती आज्ञा द्यावी आम्हा प्रती कोपे दळपती पुस्ती. विचारे बोलिला भरत गुहक रामाचा ती आप्त त्याचा न घेता वृत्तांत युद्ध कंदनार्थ करू नये. भरत पुशे गुहकासी तू का युद्ध करू पासी येरू म्हणे तू आती बळेसी मारू का जासी श्रीरामा.
माझा स्वामी वनवासी सबळ बळे मारू पासी हेच वैरामा तुम्हासी अति उदासी कारण. तो तो म्हणे सद्गुरूचा द्वेष करी तोची आमचा मुख्य वैरी त्यासी निवटीन शस्त्राधारे प्रतिज्ञा खरे हे माझी. ऐकोनी गुहकाचा वचनार्थ रथावरोनी पडिला भरत. दुःखे गडबडा लोळत अवस्था प्राणांत ओढवली. भरत म्हणे गुहकासी येगी मजवधी पापियासी. कैकईने जोडिल्या पाप राशी केलो जगासी अति निंदे. कैकई राजे लोभाची थोरी तेने मी केलो रामाचा वैरी तिचे निमी निंदे चराचरी दुःख सागरी निमग्न. जो श्रीरामास द्वेष स्वे द्वेषी त्यासी उतरती तिनी मसी ते कैकई आर्जवाची मसी माझ्या मुखासी लावली. तेने मी झालो काळ मुखा मुख दाखवू न शके लोका. कैकई दिदा दिदले परम दुःखा ते कोणासी घोका मी सांगू. गोका तुझे मी धरितो चरण वेगी सोडोनी निर्वाण बाण छेदी माझे देवंदन पापा पुरचरण होईल. श्रीरामाचा परमाप्त तरी माझाही सखा निश्चित माझा करावा वचनार्थ प्रायचितार्थ दे छेदी. ऐकोनी भरताचे वचन गुहके घातले लोटांगण मस्तकी धरले सुदृढ चरण पडले आलिंगन आप्तत्वे. दोघासही प्रेम पूर्ण नैनी स्वानंद जीवन गुहके घातले लोटांगण काय आपण बोलत. श्रीरामी जासी पूर्ण भक्ती तो मजाप्त त्रिजगती तोची माझा निज सांगाती मी चरणार्थी तयाचा. तो घोकासी सांगे सुमंत राज्य देता न घे भरत राज्य अभिषेकावा रघुनाथ वनासे जाता नावया. ऐकोनी सुमंताची गोष्टी भरताचे प्रेम देखोनी दृष्टी गुहके चरणी घातली मिठी. म्हणे धन्य सृष्टी भरता तू. गोका सांगा ते घेऊन भरते केले संध्या स्नान करोनी पितृतर्पण. गुहकासी आपण पुसत गंगातीरी एक राती ती श्रीरामे केली होती वस्ती सेन केले कोणे स्थिती ते मज प्रती दाखवे. गुहक जोनी निषादपती तेने भरता धरोनी हाती जे ते श्रीरामे केली वस्ती त्या स्थळा प्रती आणला.
घोका सांगे घोक सांगे भरताजवळी याची इंगुली वृक्षातळी श्रीराम रायला मावळे गंगाजळी स्नान केले. याची तृण सेजे रघुनंदन सीते सहित केले सेन निद्रा न करीच लक्ष्मण बहु प्रार्थना म्या केली. तो म्हणे श्रीराम सेवा समाधान न करी जळमूळ सेन ऐकता भरतासी आले रुदन. मूर्छापन तो पडिला भरत पडिला मूर्छापन शत्रुघ्न झाला तीव्र दिग्न कौशल्या सौमित्र आडबडून आल्या धावून राजपत्न्या. वनवासीची ऐकली वार्ता तेने अति दुःख शत्रुघ्न भरतावनी क्षेम रघुनाथा लक्ष्मण सीता सुखी असती. काय वनवासाची कथा वेगी सांगावे गोका तत्वता दुखे रुदन करीती माता श्री रघुनाथाचे निवरे. गोक सांगता करी रुदन घे हे वृक्षी राहिला रघुनंदन श्रीरामे सीते सहित केले सेन हे पावन तृणशया. वृक्षे वंदितो मी आजी अवोजा नित्य पूजितो तृणशेजा पन पथी पथितीच्या वंदितो पैरजा. श्री रघुराजा पदनिष्ठा ऐकोनी घोकाची वाणी वाणी भरत लागे त्याचे चरणी म्हणे गोका तू धन्य त्रिभुवने. श्रीराम भजनी शुद्ध प्रेम श्रीराम भावे गा संपूर्ण तू वंदिसी वृक्षेत्रण याई परता लाभ कोण सुक्षेम भजन निष्ठा. धन्य धन्य गुहका तुझा भाव तुझ तुष्टला श्रीरामराव फिटला देह बुद्धी संदेह निसंदेह राम भजनी. गुहक निषादातिया पवित्र श्रीराम भजने झाला पवित्र झाला पवित्र. दीनदयाळ श्रीरामचंद्र नामे पवित्र मादोषी. गोकाची अनन्य भक्ती देखोनी भरता ती प्रीती निषाद सांडोनी चित्ती झाले संगाती जीवलग. श्रीराम सीता तृण शेजार कौशल्या देखोनी साचार. दुःख दाटले दुःख दुःख दाटले दुर्धर काय उत्तर बोलती बोलले. सीता सती सुकुमार राम सुकुमारा ती सुकुमार सुमने शेज खुपे साचार तर्ण शेजार त्यासी देखा.
राजाने सेविती राजाने सेविती पवित्र त्यासी लंघने त्रिरात्र कैकई केले केले हे विचित्र सखे सावत्र दुःखी केले. ऐसी चालता उपपती निमिषा माझी गेली राती उदयाला पैग बसती निषादा प्रति गोक बोले. भरत उतरेल पैल पार नावानारे अति सत्वर घंटा पताका सालंकार मृदुवार वार बैसविनिया. रथा वाजिया हस्ती कुंजर स्तोम स्तोम जेतीचा तेथ कटक उतरेल उतरेला समस्त अतिविस्मित तेने भरत. गुहक जो का निषादपती नावा घेऊन हाती सोय आला भरता प्रती करी विनंती आरुडाजी. वशिष्ठाचे चरणावरी गुहक लोटांगण करी तुमई तारक भव सागरी स्वामी नावेवरी बैसावे. वशिष्ठे देखोनी घो वशिष्ठे देखोनी घोकासी निजात्म प्रीती आलिंगी त्यासी आजीचा तारक तू आम्हासी होसे परपारासी न्यावया. गोहक म्हणे श्री गुरुनाथा तारक तुझी कृपा तत्वता कृपेने हात ठेवितो माता ठेविता माथा मग मी समजता तारीण. ऐसे गोहक बोलता बोली वशिष्ठासी निज खून पावली. हरिके पिटोनी टाळी नावे जवळी तो आला. वशिष्ठादी महंत थोर त्यासी नाव दिदली स्वतंत्र ते नये पै परंतर परतंत्र भव समुद्र तारक. राजपत्न्याती सुकुमार त्यासी नाव दिदली थोर मर्दुआस्तरण परिकर तेथे समग्र बैसविल्या. भरत शस्त्रगुण नावेवरी निशाने त्राटिल्या भेरी नाना वाद्य जय जयकारी वेगे परपारी उतरले. भरत पुशे गुहका ते सैन्य लावावे कोणे पंते तो म्हणे मी येतो सांगाते भुयाळा ते घेऊनी. गुहकाती हर्षयुक्त चालिला भरताचे सांगाते दृढ पावया श्रीरामाते बाये स्वार्थे सांडोनी. मुमुक्षु मुमुक्षुआ साधनी अति प्रीती तैसी गुहका श्रीराम भक्ती भुयाळ घेऊनी सांगाती मार्ग शोधिती अतिनिष्ठा. भरत गुहकाचा विवाह दोघानु ताप संवाद एका जनार्दनी निजबोध. परमानंद रामकथा. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे अयोध्याकांडे काकार्टिकाया भरत वनाभिगमनं गुहकं संवादो नाम द्वादशाध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम श्री राम जय राम जय जय राम. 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 हरि हरि ओम तत्सत हरि ओम तत्सत हरि ओम. शांती शांती शांती.